Friend, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज शोल्डरवरून का पडतो. तर चला बघूया काय काय प्रॉब्लेम आहे. पहिले बघा, डीप गला असेल तर शोल्डर किती घ्यायला लागते और छोटा गला असले तर शोल्डर किती घ्यायला लागते ते लक्षात द्यायला लागते. ते मुले हे प्रॉब्लेम बी होते. आणि आर्म म्हणजे मुंडाखाली लूज असले तरी पण शोल्डर खाली पडते. आता बघा, तुम्हाला अगोदर दाखवते डीप गलासाठी. डीप गला इथून बघा, मी अशी पूर्ण ड्रॉइंग करून घेतले अशी दाखवण्यासाठी. हे बघा, हे गल्याची रुंदी मी टू इंच घेतले, दोन इंच घेतले. हिच्यापेक्षा जास्त घेतले तर अडीच इंच घेतले तर पाठीमागे तुम्हाला नारी ठेवायला पाहिजे. आणि दोन इंच घेतले दहापर्यंत डीप गला, दहापर्यंत डीप गला तुम्ही दोन इंच रुंदी ठेवू शकतो. हिच्यापेक्षा जास्त रुंदी घेतले तर पाठीमागे नारी ठेवायला पाहिजे, नाहीतर तुमचे शोल्डर ते उतरणार आहे. अजून अजून प्रॉब्लेम आहे काय, तुम्ही इथून बघा, डीप गलासाठी जास्त शोल्डर ठेवले तरी पण शोल्डर उतरते. ज जेवढे पाहिजे तेवढं ठेवायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवले तर शोल्डर उतरते. आणि डीप गलासाठी मी ए थर्टी सिक्सला बघा साडेपाच इंच घेतले शोल्डर आणि आर्म मुंडाखोली पावणे सहा इंच घेतले. आणि छोटा गला असलेले बघा, इथून सात आठ गला असलेले साडेआठपर्यंत तुम्ही इथून पावणे सहा इंच घेऊ शकते. इथून इथून पावणे सहा इंच घेऊ शकते. सात आठ साडेआठपर्यंत असले तर सहापासून घेऊ शकते. आणि त्याच्यापेक्षा अजून छोटा असले तर इथून सहा इंच घा घेणे. आणि मुंडाखाली पण बघा, मुंडाखाली पण इथून मी डीप गलासाठी साडेपाच इंच घेतले. इथून छोटा गला असले तर सहा इंच घ्यायला लागते, नाहीतर मुंडाखाली पण म्हणजे ते ये छोटा हो होऊन जाते, म्हणजे कमी पडते मुंडाखोली. हे मुले बघा, हे नारी ठेवले, अडीच इंच घेतले. इथून बघा पावणे तीन इंच घेतले. हिला ड्रॉ करून घेते मी तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, मी अडीच इंच घेतले. हे मुले हिला अशीच दाखवते तुम्हाला. हे नारी म्हणजे पाठीमागे नारी ठेवायला पाहिजे. आणि इथून थोडासा बघा, इथून शोल्डरला डाऊन करायला पाहिजे बघा एवढं. तर हे डीप गलासाठी आणि ब दाखवले. आणि छोटा गला असलेले इथून बघा, तुम्हाला सांगितले मी सहा इंच घेणे. पाच सहा सात असले तर सहा इंच घेणे, मुंडाखाली पण सहा इंच घेणे. हे पण प्रॉब्लेम होते, ते मुले तुम्हाला सांगते, सगळं लक्षात ठेवायला लागते. आणि और एक प्रॉब्लेम आहे, सगळं चेस्ट म्हणजे छातीसाठी वेगळं मेजरमेंट असते, आर्म मुंडाखाली पण वेगळं असते आणि शोल्डर पण वेगळं असते. ते मुलं तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे, छोटा आहे क्या नाही, गले मोठा आहे, ते मुले एवढं लक्षात ठेवायला पाहिजे, तुम्हाला शोल्डर कधी पर उतरणार नाही. आता बघा, हिच्यापेक्षा जास्त डीप पाहिजे तर किती, म्हणजे इथून बघा थर्टी सिक्सला किती, म्हणजे छत्तीस छातीला इथून पाच इंच घेणे, जास्त डीप पाहिजे तर ह्याच्यापेक्षा, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त डीप पाहिजे तर इथून बघा अकरा बारा तेरा पाहिजे तर इथून पाच इंच घेणे शोल्डर, आणि अडीच इंच घेऊ शकतो, पाठीमागे नारी ठेवायला पाहिजे, अडीच इंच घेऊ शकतो, तसे करायला पाहिजे. एवढं पूर्ण लक्षात दिले तर तुम्हाला शोल्डर कधी उतरणार नाही. आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आणि नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ चांगले वाटले तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.